पुण्यात एक अपघात झालेला आहे. पोर्शे कारनं दुचाकीला धडक दिली, या दोघांचा मृत्यू झालेला आहे. शनिवारी रात्री उशिरा अपघात झालेला आहे. अपघातात एका तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाल्याचं समजतंय. पोर्शे कारनं मोटरसायकलला धडक दिली. कल्याणी नगरमध्ये हा अपघात झाल्याचं समजतंय. पोलीस या संदर्भात अधिक तपास करतायत. तर पुण्यात हा अपघात झालेला आहे. तर पोर्शे कारनं या दुचाकीला धडक दिलेली आहे, तर यात दोघांचाही मृत्यू झालेला आहे. शनिवारी रात्री ही घटना घडलेली आहे. या अपघातात एका तरुण आणि तरुणीचा मृत्यू झालेला आहे. तर पोर्शे कारने मोटरसायकलला धडक दिल्यामुळे हा अपघात झाल्याचं समजतंय. तर पुण्यातील कल्याणी नगर परिसरात हा अपघात झालेला आहे. पोलीस या संदर्भात आता अधिक तपास करतायत.
एकच्या दरम्यान प्रकार घडला. मी माझी समोर रिक्षा थांबून भाड्यासाठी थांबलो होतो. तेवढ्यात तिथनं तो वेस्टर्नच्या तिथनं फुल स्पीडने आला होता. ते लोक टू व्हीलरवर युटर्न मारून आहे ना या साईडला जात होते. त्यांनी एवढ्या स्पीडने यांना ठोकलं ना, ती मुलगी अक्षरशः ना वरती उडून खाली पडली होती आणि तो मुलगा डायरेक्ट ती लाल कलरची स्विफ्ट होती ना त्याला धडकला.
अपघात कल्याणीनगरमध्ये झाला आहे. या अपघातामध्ये दोन लोक मोटरसायकलवर येत होते आणि त्यांना एका पोर्शे गाडीनं मागून धडक दिली. धडक दिल्यानंतर दोघेही याच्यामध्ये एक्सपायर झाले. याच्यामध्ये दोघेही राजस्थानचे आहेत आणि अश्विनी कोष्टा आणि आणि सौदिया अशी त्यांची नाव. पुन्हा एकदा रिपीट कर.